नमस्कार, लक्ष्मी गायकवाड. मी तुम्हाला मसाले भाताची रेसिपी बनवून दाखवते. ह्या आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर तुम्ही करून घ्या.
मसाले भात करण्यासाठी मी खडे मसाले घेतलेले आहेत. खडे मसाल्यांमध्ये मी तेजपत्ता, जावित्री, दालचिनी, चक्रीफूल, मोठी इलायची, छोटी इलायची, दगडफूल, लवंग, काळी मिरी आणि अद्रक लसूणची पेस्ट, मीठ. एक वाटी मी तांदूळ घेतलेला आहे आणि हे मी आता चांगले धुवून घेणार आहे दोन ते तीन पाण्यानी. हिंग, एक मोठा साईजचा टमाटा मी रफली चॉप करून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि भाज्यांमध्ये मी फ्लावर, कढीपत्ता, वटाणे, शिमला मिरची, दोन कांदे रफली चॉप केलेले आणि तीन ते चार मिरच्या कापून घेतलेल्या आहे. प्लस मी ह्याच्यात तेल आणि तूप दोन्ही वापरणार आहे. सर्वात पहिले मी कढईमध्ये तेल टाकून घेते. कढईला मी चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता यात मी एक मोठी पळी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं आता गरम झालेलं आहे. आता यात मी राई घालून घेते. राई जशी तडतडली की आता जिरं घालून घेते. जिरं पण चांगलं आता तडतडलंय. आता ह्यात मी आपले सगळे खडे मसाले जे आहेत ते मी सांगितले होते ते घालून घेते. आता यात मी कांदे घालून घेते, जे आपण रफली चॉप केलेले आहेत दोन कांदे. मिरची आणि कढीपत्ता घालून घेते.
गॅस जो आहे मी एकदम मीडियम स्लोवर ठेवलेला आहे. हे जे मसाले भात आहेत ते दोन ते तीन माणसासाठी एकदम पुरेपूर आहे. हिंग घालून घेते. आता ह्यात मी अद्रक लसूणची पेस्ट घालून घेते एक चमचाभर. कांदा आपण थोडासा तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आता ह्यात मी टमाटा घालून घेते, जे आपण रफली चॉप करून घेतलेला आहे. टमाटे शिजण्यासाठी मी चवीनुसार मीठ घालून घेते, म्हणजे टमाटे लवकर गळतील. सर्वांना आता चांगलं एकत्र करून घेते, तेलामध्ये चांगलं परतून घेतेय. आता चांगले आपले टमाटे वगैरे गळलेले आहे. आता एक एक करून मसाले घालून घेते. धना पावडर, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद आणि गरम मसाला. तर मसाल्यांना पण सगळं एकत्र करून घेते मी. आपला हा मसाले भात असल्यामुळे मी जरा मसाले जास्ती घातलेले आहेत. आता आपण एक एक करून सारे भाज्या घालून घेते. ह्यात सांगितल्याप्रमाणे जसे फ्लावर, शिमला मिरची आणि वाटाणा मी घालून घेतलेला आहे. आता या सगळ्यांना मी एकत्र करून घेते मसाल्यांबरोबर. आता भाज्या आपल्या शिजवण्यासाठी मी गरम पाणी एका साईडला करायला घेतलेलं. आता गरम पाणी टाकून घेते.
आता ह्याला झाकण मारून मी चांगलं वाफेवर शिजवून घेते भाज्यांना. आता पाच मिनिटं झालेले आहेत, मी झाकण मारून जे शिजायला ठेवलेलं आता मी झाकण काढून घेते. आता यात आपण जे तांदूळ आहेत धुवून घेतलेले ते घालून घेते एक वाटीभर. आता तांदळाला मी सगळ्या भाज्यांबरोबर एकत्र करून घेते, सर्वाबरोबर चांगला मिक्स करून घेतेय, म्हणजे मसाले सगळीकडे लागायला पाहिजे. आता यात पुन्हा गरम पाणी घालून घेते. गरम पाणी टोटल मी अडीच वाटी घातले घातलेला आहे. ह्या वाटीचा माप घेऊन मी तांदूळ घेतला, सेम वाटीचा अडीच वाटी मी पाणी घेतलेलं आहे. पहिले थोडं घालून घेतलेलं आणि नंतर आता थोडं घालून घेतलेलं आहे. अगोदर पण मीठ घातलेलं मी, आता थोडंसंच घालून घेते कारण टमाटे शिजवताना मी ऑलरेडी मीठ घातलेलं, तर तुम्ही देखील चवीनुसार मीठ घालून घ्या. आता ह्याला दहा मिनिटापर्यंत मी झाकण मारून चांगली शिजवत ठेवते, एकदम स्लो टू मीडियम गॅसवर. आता स्लो गॅसवर दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता मी झाकण काढून घेते. आता आपला मसाले भात चांगला रेडी झालेला आहे. आता यात मी तूप घालून घेते वरतून आणि कोथिंबीर घालून घेते. आता आपला हा मसाले भात खाण्यासाठी रेडी झालेला आहे. आता मी ह्याला सर्विंग प्लेटवर काढून घेते. आता आपला मसाले भात झटपट असा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. हे मी दोन तीन ते चार माणसांच्या खायचं प्रमाण दाखवलेलं आहे. तर ही रेसिपी झटपट अशी होऊन जाते आणि मसाले भात आणि पापड खाल्ला की आपल्याला भाजीची गरज देखील लागत नाही. सो झटपट अशी रेसिपी तुम्ही देखील घरी करून बघा. आवडली तर कमेंटमध्ये लिहून पाठवा. सोबतच साईडचा बेल आयकन जो आहे तो क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ही रेसिपी तुम्ही पण करून बघा. आवडली तर मला कमेंटमध्ये लिहून पाठवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सोबतच बाजूला असलेला बेल बटन प्रेस करा, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पुढे बघायला भेटतील.
Bye bye.